नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral चॅनल, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचे पालन होत नाही, शरद पवार गट आक्रमक, निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार दाखल. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना 7 दिवसांची ईडी कोठडी, महाराष्ट्रातून संताप व्यक्त. रामराजेंना माझी काळजी, हातात तुतारी घेणार नाहीत, माढा लोकसभेवरून खासदार रणजीतसिंह निंबाळकरांचं सूचक वक्तव्य. बीड लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक पंकजा मुंडे असो किंवा प्रीतम मुंडे, मी लढवणारच, बजरंग सोनवणे यांचे प्रतिपादन. सोलापूर शहर राष्ट्रवादीची 146 जणांची कार्यकारिणी जाहीर, आमदार माने यांच्या हस्ते नियुक्तीपत्र वितरण. लोकसभेच्या उमेदवारांना प्रचारास अडचण, मराठा आरक्षणामुळे उमेदवारांची कोंडी, कायदा-सुव्यवस्था बिघडवणाऱ्या व्यक्ती पोलिसांच्या रडारवर. तगडे उमेदवार उतरवण्याची काँग्रेसची रणनीती, विद्यमान आमदारांना उमेदवारी देण्यावर भर. सागर बंगल्यावर धाराशिवच्या उमेदवारीसाठी रांग, देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर तगडे आव्हान, तोडगा काढण्याचे तगडे आव्हान. कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांकडून व्याज वसुली नको, सहकार विभागाच्या बँकांना सूचना. BRS नेता के कविता यांना जामीन देण्यास सर्वोच्च न्यायालयाचा नकार.